मित्रांनो, नुकत्याच दुबई येथे पार पडलेल्या लिलावात गुजरात टायटन्सने संघात सामील केलेले खेळाडू तसेच गुजरातचा संपूर्ण संघ आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर गुजरात टायटन्सने लिलावात खरेदी केलेले खेळाडू असे आहेत: अजमतुल्ला उमरजाई 50 लाख, उमेश यादव 5.8 कोटी, शाहरुख खान 7.4 कोटी, सुशांत मिश्रा 2.2 कोटी, कार्तिक त्यागी 60 लाख, मानव सुतार 20 लाख, स्पेन्सर जॉन्सन 10 कोटी आणि रॉबिन मिन्स 3.6 कोटी. तर या अगोदर गुजरात टायटन्सने रिटेन केलेले खेळाडू असे आहेत: Shubman Gill, Rashid Khan, David Miller, Rahul Tewatia, Mohammed Shami, Matthew Wade, Wriddhiman Saha, Kane Williamson, Abhinav Manohar, B Sai Sudharsan, Darshan Nalkande, Vijay Shankar, Jayant Yadav, Noor Ahmad, Sai Kishore, Josh Little आणि मोहित शर्मा. तर यासह लिलावात खरेदी केलेले खेळाडू अजमतुल्ला उमरजाई, उमेश यादव, शाहरुख खान, सुशांत मिश्रा, कार्तिक त्यागी, मानव सुतार, स्पेन्सर जॉन्सन आणि रॉबिन मिन्स. तर असा आहे IPL 2024साठीचा गुजरात टायटन्सचा संपूर्ण संघ.